ले कितना रे ए कितना ए कितना रे आले दायबा कितना आले दायबा कितना आता गल्या मी येईन तुमच्या संगतीन बा दायबा कितना आता गल्या मी येईन तुमच्या संगतीन बा
येईन तुमच्या संगतीन बा दायबा कितना आता गल्या मी येईन तुमच्या संगतीन बा
येईन तुमच्या संगतीन बा येईन तुमच्या संगतीन बा
येईन तुमच्या संगतीन बा येईन तुमच्या संगतीन बा
दायबा कितना आता गल्या मी येईन तुमच्या संगतीन बा दायबा कितना आता गल्या मी येईन तुमच्या संगतीन
गल्या मी येईन तुमच्या संगतीन बा दायबा कितना आता गल्या मी येईन तुमच्या संगतीन बा.
कृष्ण म्हणाला बोबड्या अरे पण झालं काय सांग ना. मग बोबड्या सांगतो ऐका. एके दिवशी यशोदा माईनं गोड गोड पोल्या केल्या बा. आले एके दिवशी यशोदा माईनं गोड गोड पोल्या केल्या बा. समद्या पोलांना दोन दोन दिल्या, समद्या पोलांना दोन दोन दिल्या, मला चालती दिले बा. समद्या पोलांना दोन दोन दिल्या, मला चालती दिले बा. मी तर मागाया गेलो बा, पुचकून मला धरलेले बा. मी तर मागाया गेलो बा, पुचकून मला धरलेले बा. बद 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 मारलेले बा. बुंद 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 लल्लले बा. बद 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 मारलेले बा. बुंद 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 लल्लले बा. दायबा कितना
आता गल्या मी येईन तुमच्या संगतीन बा. दायबा कितना आता गल्या मी गल्या मी
ते नाही मला. हा कितना आले तुझ्या आईने, तुझ्या आईने एक दिवशी यशोदा माईनं गोड गोड कलवस केला लेवा, समद्या पोलाला वाती वाती दिला आले, मला उलटक दिलेली बा. समद्या पोलांना वाती वाती दिला, मला उलटक दिलेली बा. मी मागाया गेलो बा, मी मागाया गेलो बा, पुतकुल मला दलले बा, बद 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 मारले बा, म्या पुंदू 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 लल्लोले बा. दाय बा कितना आता गड्या मी येईन तुमच्या संगतीन बा. नाही येणार तुझ्या बरोबर, मला तुझ्या बरोबर यायचं नाही. तू असं करतो, तूच नाही तुझी आई असं करते. अरे तू सगळे तुम्ही सारखेच आहेत, तुम्ही सगळे माझ्या बरोबर असं वागता. मी बोबडा आहे म्हणून कृष्ण परमात्म्याच्या अंतकरणाला एवढं लागलं. बोबड्याचा हात धरला, हात धरून बोबड्याला आपल्या जवळ घेतलं आणि घरी घेऊन गेला. आई बाहेर ये. यशोदामाई बाहेर आल्या आणि बाहेर आल्यानंतर आईला सांगले यशोदेला, आई माझे मित्र घरी जेवायला आले होते तेव्हा तू काय केलं? काय केलं सोन्या, काय केलं? सगळ्यांना दोन दोन पोळ्या वाढल्या, माझ्या बोबड्याला अर्धी दिली होती. यशोदा म्हटले हा. मग का असं केलं? यशोदा सांगते अरे बाबा सगळे मोठे, बो बोबड्या लहान आहे, मला वाटलं किती खातो किती नाही म्हणून अर्धी दिली. आई लक्षात ठेव, इथून पुढं माझे गोपाळ घरी आले ना तर अजिबात कधी कुणाबरोबर भेदभाव करायचा, माझे सगळे गोपाळ सारखे आहेत, सगळ्यांना सारखं द्यायचं. आणि ऐक, इथून पुढं यांना जर दोन दिल्या ना तर माझ्या बोबड्याला तीन द्यायच्या. बोबड्या हसायला लागला, कृष्णही हसायला लागला, संपली लीला. पण इतका आन आकांताने, जीवाच्या आकांताने गोपाळांवरती गवळणीवरती माझ्या परमात्म्याने प्रेम केलं. मायबाप का प्रेम केलं? फक्त आणि फक्त त्यांच्या अंतकरणात असलेल्या भावामुळे. जीवीची या जीवा प्रेम भावाची या भावा, तुझ वाचोनी केशवा आणून आवडी, असं अनंत प्रेम परमात्म्याने केलं. आणि या सगळ्या प्रेमाच्या पुढे जाऊन आता पुढे लीला करायची, पुढेही बहु.
हे सोंग सारिले या रूपे आनंदे आ ओ सोंग सारिले या रूपे आनंदे आ ओ सोंग सारिले या रूपे आनंदे आ ओ सोंग सारिले या रूपे आनंदे पुढेही बहुत करणे आहे. पुढेही बहुत करणे आहे. माझी वाणी तुझे वर्णी गुण माझी वाणी तुझे वर्णी गुण वर्णी गुण वर्णी गुण.
पुढे भरपूर काय काय करायचंय. मग आता गोकुळातलं लीला संपवायच्या. मग भगवान परमात्म्याने यशोदेची खुडी केली. यशोदेने सांगितलं, कृष्णा उद्यापासून घरी राहायचं नाही, उद्या जाईल मी राणा सवे घेऊन एक गोदना. यशोदे सगळ्या गोपाळांनी सांगितलं, अरे तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या. सगळे गोपाळ रानात आले. रानात आल्यानंतर सगळे गोपाळ गाया चारायला सोडून दिल्या आणि यांचे खेळ चालू झाले. हमामा पोरा हमामा हुतुतू लघुऱ्या नाना परी खेळ मांडियेला यमुनेच्या तीरी. अनेक खेळ.
अबग दुबग तिबग पोरा तिगुण केळ मांडू. अबग दुबग तिबग पोरा तिगुण केळ मांडू.
हा असे खेळ, इतके खेळ इतके खेळ तुम्हाला काय सांगा. विट्टी दांडू चेंडू लगोऱ्या नाना परी खेळ मांडियेला यमुनेच्या तीरी. नाही का, गाई गोपाल सवंगडी वना. खेळ खेळता खेळता परमात्मा आता सगळे खेळ खेळून खेळून गोपाळ कृष्णाकडे पाहायला लागले होते. वरचेच नाही खालचे सुद्धा पाहायला लागले होते. भाऊ कृष्णा, अरे बाबा तो नाश्ता बिष्टा करेल असशील तो काय हा? अरे सर सकाळचे आम्ही इथं तुला काय सांगावं, मिरवणूक झाली, एवढं सगळं नियोजन झालं, चटाय टाकून झाल्या, आम्ही साऱ्या सकाळची इथं राबून राहिलो. राजा तू काय तो तडाखा उठावला तो कावाच धरू, तू मारी आला साडे दहाला आणि तेव्हापासून तो नाही, मी साडे दहाला नाही आलेलो, पण तुमच्या माहिती सांगतो मी बरोबर दहाला आलो, बरोबर ना? सुरू होता होता इथं वेळ जमता जमता वेळ लागला. आणि मग मग तू नाश्ता केला असशील बाबा. मग सगळे गोपाळ कृष्णाकडे पाहायला लागले. मग कृष्ण म्हणे काय रे? मग गोपाळ म्हणे खांदी भार पोटी भूक, काय खेळायाचे सुख. आता खेळण्याचं सुख नाही, आता परमात्म्या ज्याच्यासाठी जमलो ते करूया. काय करायचं? काला करायचा. मग सगळे.